अंभोरा सगळीकडे हे लहान लहान दुकानं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या डेव्हलपमेंटनंतर या दुकानदारांना नवीन गाळे मिळू शकतात. ताई, इथं आता सार्वजनिक बांधकाम विभाग पूर्ण डेव्हलपमेंट करणार आहे 176 कोटीचं. तर हे दुकानं वगैरे हे सगळं तुटणार आहे आता. हे आता आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक स्पॉट होणार आहे, पर्यटन स्थळ. तर आपलं पर्यटन महामंडळासारखं नाही, पर्यटनासारखं. तर तुमच्या दुकानासाठी वगैरे काही सांगितलं आहे की तुम्हाला परत दुकानं देतील या ठिकाणी किंवा नवीन ह्याच्यामध्ये तुमच्यापर्यंत आले का कोणी की हे दुकानं तुटणार आहे, ही जागा तुटणार आहेत?
तुटणार आहे म्हणून माहीत आहे, पण आता जागा वगैरे देणार आहेत म्हणून आपल्याला कोणी माहीत आहे?
अच्छा, अजून काही तुमच्याशी हे केलेलं नाही आहे?
नाही.
तुम्हाला याच जागेवर पुन्हा दुकान बांधून देणार आहे की त्याच्या बदल्यात काही मोबदला देणार आहे? काही बोलणं नाही झालं?
नाही नाही, असं काहीच नाही.
हं.
तो हॉल आहे.
हा भक्तनिवास हॉल आहे का?
हा.
हं. काय अवस्था आहे भक्तनिवासाची? हे पण नव्याने बांधकाम होणार आहे भक्तनिवासाची?
त्याचे हाल.
तर हे आता अस्थि विसर्जनानंतर हे इथंच जेवायला बसले. हे ह्यांचं.
तिकडे इकडे स्वयंपाकाची व्यवस्था आहे.
अच्छा, ती पाठीमागे ती स्वयंपाकाची व्यवस्था आहे.
जेवणारे जेवणारे.
हा, हे तर ते अस्थि विसर्जनानंतर जे आपण आहे हा भक्तनिवास म्हणजे.
बाईट देतो ना यांना, हे Sattadheeshवाले होत ना.
हा.
मग नमस्कार, हे अंभोरा तीर्थक्षेत्र आणि बाजूने त्रिवेणी संगम आहे वैनगंगा नदीचं, त्याच्यानंतर कनान नदी आणि नागनदी गुप्त प्रवाहामध्ये असल्यामुळे हे तीर्थक्षेत्र अतिशय पवित्र आहे आणि या पवित्र क्षेत्री अनेक पद्धतीच्या पूजापाठ होत असतात. मग ते विसर्जन असतील, अस्थि विसर्जन किंवा इतर गोष्टींच्या सगळ्याच प्रकार धार्मिक विधी या ठिकाणी केलं जाते.
सगळ्याच प्रकारचे धार्मिक विधी.
या ठिकाणी माटुरकर परिवारातील हे कुटुंब, आमचे वडील सेवानिवृत्त शिक्षक मुरलीधर श्रावणजी माटुरकर यांचं निधन 22 तारखेला झालं आणि त्यांचं अस्थि विसर्जन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्रित आलो आहे.
हं. सुविधा कशी आहे इथं काय वाट?
सुविधा अत्यंत फार सुंदर त्यांनी व्यवस्था केलेली आहे आणि नागपूर आणि भंडारा ह्या दोन्ही जिल्ह्याचं एक पवित्र तीर्थस्थान म्हणून हे एक हां, आणि 17 किलोमीटर ह्या अंतरावर आहे.
मध्यस्थान. नागपूरपासून 80 किलोमीटर, भंडाऱ्यापासून 17 किलोमीटर. तुम्ही प्रॉपर नागपूरचे?
नाही, प्रॉपर भंडारा जिल्ह्याचे आम्ही. तर या पद्धतीने हे तीर्थक्षेत्र अतिशय छान आणि व्यवस्था छान आहे आणि डेव्हलप होणे गरजेचं आहे.
आणखी डेव्हलप होणार आहे, तुम्हाला माहीत आहे? ओके.
या दृष्टिकोनातून फार धन्यवाद.
हं, हं.